रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
रात्री झोपताना कधीकधी असं वाटतं की कोणीतरी गुपचूप आपल्यावर लक्ष ठेवत आहे किंवा आपल्या खोलीत कोणीतरी असल्याचा आपल्याला भास होतो. कधीकधी शांत झोपेत अचानक भयानक स्वप्न पडून दरदरून घाम येतो आणि जाग येते. तुम्ही दचकून उठता. जर तुम्हालाही रात्री अशा विचित्र गोष्टी जाणवत असतील तर तुमच्या घरात वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. ते दूर कसे करता येतील हे आज आपण जाणून घेऊ. रात्रीच्या वेळी निर्जीव वस्तूसुद्धा कधीकधी सावलीमुळे, अंधारामुळे भीतीवाह वाटू लागतात किंवा अनामिक भीतीमुळे अनोळखी स्पर्श जाणवतात. त्यांचे अस्तित्व असते वा नसते हा वेगळा मुद्दा आहे, पण तसे जाणवण्यामागे कारण आहे तो म्हणजे वास्तुदोष. नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होण्यामागे कारणीभूत असतो आपणच. अनावश्यक ठेवलेल्या वस्तू आणि त्यामुळे निर्माण होणारी नकारात्मक शक्ती वास्तुदोष निर्माण करते. ती नेमकी कशामुळे ते आज आपण पाहू. अनेकदा घरात एखादे चित्र, शोपीस किंवा इतर कोणतीही वस्तू तुटली तर आपण त्याकडे लक्ष देत नाही. जर या गोष्टी खोलीत पडून राहिल्या तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे या गोष्टी वेळीच काढून टाकणे लाभदायी ठरेल. मृत नातेवाईकांचे फोटो. बेडरूममध्ये मृत नातेवाईकांची छायाचित्रे ठेवू नयेत. तुम्ही हे फोटो ठेवा हॉलमध्ये किंवा तुम्ही झोपत नसलेल्या खोलीत भिंतीवर लावा. शयनकक्षात मृत नातेवाईकांचे फोटो ठेवल्याने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. संबंधित व्यक्तीच्या आठवणी किंवा त्यांच्या अस्तित्वाचे आभास होतात. अडगळीच्या वस्तू. जर तुम्ही घरातील निरुपयोगी वस्तू एका बॉक्समध्ये किंवा गोणीत गोळा करून रद्दी विक्रेत्याला विकण्याचा विचार करत असाल तर ते भरून ठेवलेले सामान बेडरूममध्ये ठेवू नये, तर थेट हॉलमध्ये किंवा स्टोअर रूममध्ये ठेवा आणि वेळेत त्याची विल्हेवाट लावा. अडगळीच्या वस्तू जास्त काळ घरात ठेवल्यानेही नकारात्मक ऊर्जा वाढते. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्यानेही वास्तुदोष होऊ शकतात. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेला स्वतःचे महत्त्व आहे. उदाहरणार्थ शुभ कार्यासाठी पूर्व आणि उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. त्याचबरोबर पैशाशी संबंधित बाबींसाठी उत्तर दिशा चांगली मानली जाते. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करून कोणतीही शुभकार्य करत नाही. झोपताना पाय कधीही दक्षिण दिशेला नसावे. वास्तुदोष होण्याचे हे देखील मुख्य कारण आहे. बंद घड्याळ. तुमच्या खोलीत बंद पडलेले घड्याळ असल्यास ते वेळेत खोलीतून काढून टाकणे किंवा त्याची दुरुस्ती करून घेणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. झोपण्याच्या खोलीत बंद घड्याळे ठेवू नये. विशेषतः तुमच्या घराच्या भिंतीवर बंद पडलेले घड्याळ असेल तर ते ताबडतोब काढून टाका. अशा प्रकारे आपल्या घरातील वास्तुदोष आपण दूर करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.